सोयाबीन घरात पडू नये कर्ज फेडायचं कस माळ्या मातीतून सोनं पिकवलं ना आमच्या सोयाबीन भाव ना आमच्या कष्टाला किंमत सरकार कोणतंही असो आमच्या नशिबी दगडच कुठं रोख सहन करायचं आता बस झालं आता फक्त लढायचं हो हो लढायचं कर्ज माफीसाठी सोयाबीनच्या भावासाठी नमस्कार आज लाईव्ह येण्याचं कारण आपण ब वाचला असेल बघितला असेल आवाज येतोय काय काहीजणं मध्ये असतील तर खाली सांगा आवाज पोचतो आहे काय तुमच्यापर्यंत हॅलो आज ज्या पद्धतीत आपण लाईव्ह येण्याचं कारण असं होतं आपण लाईव का आलो आहे याचं आपण सांगतो आहे आपण कर्जमाफी पीक विमा आणि बाकीच्या बऱ्याचशा गोष्टीसाठी आपण लाईव्ह आलो आहे कारण कर्जमाफी का म्हणतो आहे आपण सोयाबीनला भाव नाही सोयाबीनच्या भावाचा प्रॉब्लेम आहे दोन दोन वर्ष झाले सोयाबीन घरात पडू नये पीक विम्याचंही मागच्या वर्षी आपण प्रचंड भांडलो त्या पीक विम्यासाठी भांडणं झाले तेव्हा कुठे कोर्टात गेलो सर्व ताम सर्व शेतकऱ्यांनी मदत केली तेव्हा कुठे के आपल्याला मागच्या वर्षी पीक विमा मिळाला आतासुद्धा तसंच झालं पन्नास हजार लोकांचा पीक विम्यासाठी वाद झाले मंजूर झाला त्यातला वीस पंचवीस हजार लोकांचाच पीक विमा मिळाला त्यांचाही पीक विमा बाकी आहे हे सारं जे बाकी आहे याच्यासाठी खऱ्या अर्थानं आपण आज लाईव्ह आलेलो आहे आणि याच्यावर नेमकं काय करायला पाहिजे आणि आपण याच्यावर काय करतो आहे हे सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहोत याच्यासाठी आपण सविस्तररित्या या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहोत पहिली गोष्ट तर हे प्रत्येकाला माहिती की सोयाबीनचे दर पडलेले आहेत याच्यामध्ये काही डाऊट नाही तसं हळदीचं बिन झालेलं लोकांनी पाहिलेलं आहे सतरा हजाराची हळद आता चौदा हजारावर येऊन टेकली नेमकं आपल्यासोबत हे का होतं बाबा हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे आता जे सोयाबीनचा प्रश्न आहे आपला सोयाबीन आज तब्बल दहा वर्ष झाले चार हजारावर अटकून आहे आणि सोयाबीनचे दर दरवर्षी प्रमाणात पडेल येतं काही द दर वाढायला चान्स दिसा लागला नाही शेतकरी परेशान आहेत काही काही शेतकरी तर दोन दोन वर्ष झाले वाट बघतात की आम्हाला सोयाबीनला आज न उद्या दर वाढल आज न उद्या भाव भेटल आम्ही सोयाबीनचा जर भाव भेटला तर ही सोयाबीन विकू असे बरेचसे शेतकरी दोन दोन वर्ष झाले सोयाबीन घरात ठेवून परेशान येतं यामध्ये ही प्रत्येक गावात गावातली कंडिशन आहे लोक भेटतात लोक संवाद साधतात तेव्हा या साऱ्या गोष्टी लोक सविस्तर सांगतात काही काही सांगतात अण्णा पेरणीपर्यंत आम्ही सोयाबीन ठेवली बाबा पण आता काही हिंमत नव्हती म्हणून विकून टाकली कारण पेरायचं होतं म्हणून विकली काही काही आत्ता निंदायला पैसे नाही म्हणून सोयाबीन विकायला काढतात हा सारा प्रकार आपण शेतकरी म्हणून सर्वजण पाहतोय आणि तुम्हाला आम्हाला बऱ्यापैकी माहीतच आहे आता शेतकऱ्याच्या पोरमून हे जनरल पो प्रश्न आपल्या प्रत्येकाला आहे तसंच पीक विम्याची लढाई सुद्धा आपण काय लढलो हे माहिती आताही जी लढतोय पीक विम्याची लढाई आपण तिच्यासाठी सुद्धा आपण आंदोलन उभं करतोय तिच्यासाठी सुद्धा आपली तयारी आहे दुसरी गोष्ट हे आपण का सुरू केलंय कारण एक जुलै रोजी सन्माननीय राजू शेट्टी साहेबांनी वसंतराव नाईक यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन एक अभियानाला सुरुवात केलेली आहे की वसंतराव नाईक कर्जमुक्त सातबारा ही अभियान राबवायला सुरुवात केली आहे कारण न मागता सरकार वेगवेगळ्या योजना आहे तुम्हाला माहिती प्रत्येक योजना सरकार वेगवेगळ्या काढून द्या लागलं काही काही योजना तर लोकायला पचनी पडा लागल्या नाही अशा योजना शे ला... सरकार काढा लागलं मग माझं शेतकऱ्याच्या पोराला सवाल आहे आपला बाप जर वावरात काम करत असेल आपला वडील कष्ट उपसत असतील तर त्याच्यासाठी आपण भांडलं पाहिजे आपल्या वडिलांसाठी आपण बोललं पाहिजे फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून निस्त्या बाकीच्या गोष्टी सर्व आपण फेसबुक व्हॉट्सअपवर पाहतो पण आपल्या बापाचं सुद्धा आपण बोललो पाहिजे याच्यासाठी खऱ्या अर्थानं आपण आज सर्व गोष्टी मांडतोय तुमच्या पुढे लाईव्ह आलो आहे त्यासाठी हे का करायचं काम पडायला लागलं कारण आपल्या सोयाबीनचे दर तसेच्या तसे येतं विम्यात अडथळे आपल्या येतं आपले वडील जे जे पिकवतात शेतकरी म्हणून त्या त्या गोष्टीला त्रास होतो शेतकऱ्यांना ला, लाईट नाही भेटत डिप्प्या नाही भेटत ही सर्व गोष्टीची आपण सांगडं घालतोय आत्ता नवीन एक प्रश्न काल मी गावागावात फिरलो रोही नीलगाई ह्या गावागावात येतं लोकं रात्रंदिवस ढोरं शेतात राखा लागले म्हणजे घरी यायचं काम नाही राहिलं त्याला जंगली जनावर राखायचं काम पडा लागलं या साऱ्या प्रश्नावर खऱ्या अर्थानं आपण बोलायसाठी आज लाईव्ह आलेलो आहे आता ही लाईव्ह येण्याचं कारण काय कारण आपण बावीस जुलै रोजी एक यात्रा उभी करतोय स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ती यात्रा आयोजित केली आहे जनविचार स्वाभिमान यात्रा असं त्या यात्रेचं नाव आहे तुम्हाला त्याचं पोस्टर दाखवतो म्हणजे तुम्हाला कळल की नेमकी यात्रा कशी आहे काय होणार आहे म्हणजे मग तुम्हाला बोलायला सोपं जाईल एकदा पोस्टर तुम्ही तुमचं बघा तुम्ही पोस्टर बघितल्यानंतर तुम्हाला कळल की यात्रेचं स्वरूप कसं आहे हे यात्रेचं पोस्टर आहे याच्यात कोण्या गावात कसं कसं जाणार आहे मी त्याचा रूट तुम्हाला दिसतोच असेल जवळपास माहिती आहे आणि ही यात्रा कशासाठी बरोबर आहे नेमका याचा उद्दिष्ट काय या यात्रेचा या यात्रेचा या उद्दिष्ट आहे पीक विमा कर्जमाफी मुळात उद्दिष्ट आहे आपला कर्जमाफी आपला बाप कर्जमुक्त झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही पीक विमा कर्जमाफी जंगली जनावरांपासून त्रास सोयाबीनचा पडलेले दर ते दर मिळाले पाहिजे जे जंगली जनावरांचा त्रास होतो यासाठी सुद्धा शेतकऱ्या मदत झाली पाहिजे जंगली जनावरांपासून या सर्व गोष्टीसाठी आपली ही यात्रा काढण्यात आली या पाच सात मुद्द्यावर ही यात्रा आपण काढलेली आहे हे मुद्दे तुम्हाला तुम्हाला, तुम्हाला सुद्धा मिळतील बघायला ते आपण टाकणारच आहे व्हॉट्सअप फेसबुकला सर्वत्र पोस्टर फक्त एक तुम्हाला दाखवायसाठी केलं आहे की यात्रा आपण नेमकी कशासाठी उभी केलेली आहे या यात्रेत हे मुद्दे आपण केलेले आहेत दुसरी गोष्ट आपण जे सर्व लोकांना भेटणार आहोत या दरम्यान तर माझी तुम्हालासुद्धा विनंती आहे सर्व शेतकरी भावांना विनंती आहे बावीस जुलैला आपण आपल्या जिल्ह्याचं तीर्थक्षेत्र असणाऱ्या सकाराम महाराज लुणी इथून दर्शन घेऊन कारण सकाराम महाराजाचं दर्शन घेऊन आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही यात्रा उभी करतोय सकाराम महाराजाचं दर्शन घेऊन आपण बावीस जुलैला ही यात्रा उभी करतोय त्या दरम्यान तप्या त्या यात्रेत आपण टप्प्याटप्प्यानं फिरत जाणार आहोत त्या दरम्यान आपण सायंकाळच्या सभेचं आयोजन केलेलं आहे यात्रा ज्या ज्या गावातून जाईल त्या त्या गावात तुम्हाला रूट देण्यात येईल त्या त्या गावात प्रत्येक गावात आपण जाण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला सुद्धा विनंती आहे त्या गावामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी नोंदवा जे जे लोक विचारवंत आहेत जे जे लोक शेतकऱ्याच्या बाबतीत बोलतात जे जे आपण समजतो की हे लोक टी व्हीवर मीडियावर सर्वत्र विचार मांडतात ते ते सर्व समाजातले जे बुद्धिवंत लोक आहेत ते सुद्धा समाजसेवकसुद्धा आणि जे लोक शेतकऱ्याच्या प्रति प्रतिप्रेम करतात नेहमी वाचा फोडतात ती सर्व मंडळी आपण या यात्रेमध्ये सहभागी करणार आहोत वेगवेगळ्या गावानुसार आणि या यात्रेच्या सुरुवातीला दिवस राहील संध्याकाळी जिथं आम्ही शेवट राहील जिथं स्टॉप राहील मुक्काम तिथं सभा राहील ती सभेचं आपण आयोजन करणार आहे तुमच्या सर्व गावाला ज्या ज्या लोकांना शक्य आहे प्रत्येकाला शक्य आहे आता काही काम नाही आहे शेतामध्ये प्रत्येकाला शक्य आहे आपण तिथं सभेला सुद्धा यायचं आहे संध्याकाळच्या तिथं आपल्याला पुढची दिशा सुद्धा देण्यात येईल आणि याची जी सांगता आहे याची अशी टप्प्याटप्प्यानं होत याची सांगता मालेगावमध्ये सन्मान्य राजू शेट्टी साहेब हे येऊन करणार आहेत हे सुद्धा येणार आहेत स्वाभिमानीचे पदाधिकारीसुद्धा येणार आहेत बाकीही बाहेरून जिल्ह्यातून स्वाभिमानीचे लोक येणार आहेत प्रेम करणारा सारा वर्ग येणार आहे आणि शेतकऱ्यासाठी जे जो बोलतो त्या माणसाला आपण विनंती करणार आहे की या यात्रेमध्ये सहभाग नोंदवा ही यात्रा सर्वांसाठी आहे माझी नम्रपणे विनंती आहे सर्व शेतकऱ्याच्या पोराला शेतमजुरांच्या पोराला कारण यामध्ये आपण शेतमजुराचा सुद्धा विषय केलाय कारण पेन्शनधारकांना पेन्शन मिळतं किमान दोन हजार रुपये कायला मिळतात कायला मिळत नाही पण त्या मजुरालासुद्धा आणि शेतकऱ्याला सुद्धा पासष्ट वर्षानंतर पेन्शन चालू झालं पाहिजे मग तुम्ही साऱ्याला द्यायला बसलेत हजारो कोटीची कर्जमाफी तुम्ही उद्योगपत्याची करायला बसलेत मग आमच्या शेतकरी बापाची का करत नाही हा सुद्धा माझा तुम्हाला सवाल आहे आणि याची सर्व वाचा फोडण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र करण्याचं आपण काम करतोय दुसरी गोष्ट एकदा पुन्हा तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो आपण कर्जमाफी हे का लावून धरली कारण तुम्हाला प्रत्येकाला माहिती की आपण कर्ज जरी आज भरलं असेल बँकेच्या नोटिसा शेतकऱ्याला पाठवा लागली बँका शेतकऱ्याला कर्जाच्या नोटिसा पाठवा लागलेत की कर्ज भरा नाही भरलं तर कोर्टात खेचा लागले कारवाई करा लागले कुठल्या विजय माल्याला कोर्टात घेतलं तुम्ही कुठल्या नीरव मोदीला कोर्टात घेतलं तुम्ही मग आमच्या बापावर लागभर कर्ज नसते त्याला तुम्ही कोर्टाची नोटीस पाठवता हा आमच्या बापावर अन्याय नाही का मग आमच्या बापाला एकीकडे पन्नास हजार कर्ज असलं तुम्ही नोटिसा पाठवता आणि हो दुसरीकडे मात्र करोडपत्याला तुम्ही सोडून देता हे काही योग्य नाही त्याच्यामुळं ही यात्रा आपण उभी केली आमच्या बापा जो पैसे नाही इकून तिकून ज्यानं भरलेत त्यानं कोण्या परिस्थितीत भरले, भरले हे आमच्या बापाला माहिती एकतर कोणाकोणतरी उसनेपासणी घेऊन व्याज वाढवून देऊन पैसे भरले नाहीतर नातेवाईकाकून आणून भरलेत कारण आमच्या बापाला लाज वाटत होती की बँकेवाला माझ्या दारात आला नाही पाहिजे या साऱ्या परिस्थितीवर आमचा बाप नेहमी झगडत राहतो हो। कारण आमचा बापच एकमेव शेतकरी असा माणूस आहे की जो इमानदारीनं वागतो हो आणि त्याच्याच मुळावर मात्र आज सरकार उभं राहायला बसलं आहे आमची सरकारलासुद्धा विनंती की आमच्या सुद्धा, सुद्धा सातबारा कोरा करून टाका करोडपत्याचे केलेत आमचं करा दुसरी गोष्ट आमच्या बापानं जो पीक फाडला मागच्या वर्षी हरभरा गहू आणि तुरीचा तो ताबडतोब अकाउंटला द्या सोयाबीनच्या दराची जी घसरण करता तुम्ही ती बंद करा सोयाबीनला येत्या काळामध्ये दर मिळाला पाहिजे याच्यासाठीची ही लढाई जे जंगली जनावरांमधून आज म्हणजे डोंगराच्या बाजूचा खुरा मांडवा मोजाबंदी तर इकडं पांगराबंदीपासूनचे जे गावं आहेत ते जवळक्यापर्यंतचे या गावांना जो त्रास आहे जंगली जनावरांचा हा त्रास मात्र कमी झाला पाहिजे नवे नवे तर याला बंदोबस्त झाला पाहिजे याच्यासाठीची खऱ्या अर्थानं ही यात्रा आपण उभी केलेली ही यात्रा तुम्हाला कळाली पाहिजे म्हणून आपण हे सर्वस्त सविस्तररित्या तुम्हाला सांगतोय मी या यात्रेचं थोडीशी एक गोष्ट सविस्तर मी सांगितल्यापेक्षा पाहिल्यानं काहीतरी गोष्टी कळतात काही गोष्टी आपल्याला सांगल्यानं कळण्यापेक्षा पाहिल्यानं कळतात असं म्हणतात म्हणून मी या यात्रेदरम्यान आपण काही लोकांच्या घेतल्या प्रतिक्रिया काही लोकांचं असलेलं मत हे आपण तुम्हाला दाखवणार आहे नेमकी यात्रेचं मरण मी जे सांगतोय हे नेमकं कशासाठी आहे हे मात्र मी तुम्हाला एक दाखवण्याचा दा प्रयत्न करतोय हे तुम्हाला आम्ही दाखवतो हे एकदा बघा दोन वर्ष झाले घरात पडले फेडायचं कस फाळ्या मातीतून सोल पिकवलं ना आमच्या सोयाबीनला भाव ना आमच्या कष्टाला किंमत सरकार कोणतंही असो आमच्या नशिबी दगडच कुठं रोख सहन करायचं आता बस झालं आता फक्त लढायचं हो हो लढायचं कर्जमाफीसाठी सोयाबीनच्या भावासाठी आणि पीक विम्यासाठी बी जनविचार स्वाभिमान यात्रा लढा शेतकऱ्यांचा दिनांक बावीस जुलै ते एकतीस जुलै दोन पर्यंत चला सहभागी होऊ दामू अण्णाला साथ देऊ हे तुम्ही बघितलंच असेल याच्यावर तुम्हाला अंदाज आलाच असेल की यात्रा नेमकी आपण कशासाठी उभारणी देतो आहे या यात्रेत हात जोडून नम्रपणे विनंती जसा जसा गावागावामध्ये आपण जाणार आहोत तसं तसं तुम्हाला प्रत्येकाला त्या त्या गावामध्ये यायचं आहे आता तुम्ही म्हणाल ही यात्रा कशासाठी आहे हे मी तुम्हाला एकदा क्लिअर व सांगतो की यात्रा कशासाठी आहे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करण्यासाठीची यात्रा आहे दुसरा शेत शेतकरी जी, जी सोयाबीन आहे या सोयाबीनला भाव भेटला पाहिजे याच्यासाठीची यात्रा आहे मागच्या वर्षी सरकारनं जाहीर केलं होतं की भाव फरक देऊ आम्ही तुम्हाला सोयाबीनचा प्रति क्विंटल दोन हजार रुपयाचा तो भाव फरक मिळवण्यासाठीची यात्रा आहे तो अजून सरकारनं घोषणा केली पण दिला नाही सोयाबीन तूर हरभरा गहू याचा जो पीक विमा आपला कंपनीकडे पेंडिंग आहे पन्नास हजार लोकांपैकी फक्त वीस हजार लोकांचा दिला आणि तीस हजार लोकांचा बाकी आणि एक लाख लोक त्या कंपनीनं रिजेक्ट केले तर ते सुद्धा आपल्याला या कंपनीकडून सरळ करून घेणेन प्रत्येकाला हे पीक विमा मिळाला पाहिजे याच्यासाठीचा प्रयत्न करणे याच्यासाठीची ही यात्रा आहे भावांनो त्यानंतर अतिवृष्टी गारपीट यामध्ये बरेचसे गावं आपल्या इकडले हुकलेले आहेत ज्या गावांना अद्यापर्यंत सुद्धा पैसे आलेले नाहीत हे गारपीट अतिवृष्टी आणि गारपीट याची सुद्धा शासनाची मदत ताबडतोब झाली पाहिजे ही सुद्धा आपण यामध्ये मागणी आहे त्यानंतर वन्यप्राणी यांचा तात्काळ बंदोबस्त झाला पाहिजे जे वन्य प्राण्यामुळे लोक त्रस्त आहेत याचा बंदोबस्त तात्काळ झाला पाहिजे ही सुद्धा यामध्ये मागणी आहे शेतकरी व शेतमजूर यांना पेन्शन सरकारनं सुरू केली पाहिजे पासष्ट वर्षाच्या पुढच्या प्रत्येक शेतकरी शेतमजुराला पेन्शन मिळाली पाहिजे ही सुद्धा मागणी आपण या यात्रेदरम्यान केलेली आहे प्रत्येकाला या यात्रेदरम्यान आपण गावात तुम्हाला सूचना येतीलच तसं तसं गावागावामध्ये आपण ही यात्रा पोहोचवणार आहोत तसं तसं आपण गावात जाणार आहोत माझे हात जोडून नम्रपणे विनंती भावांनो ही लढाई आरपारची आता नाहीतर कधीच नाही कारण आता निवडणुका तोंडावरही सरकार खरात वाटायला बसलेलं आहे या खैरात आपण सुद्धा आपल्या पदरात पाडून जर घेतलं नाही आपण जर आपल्या पदरामध्ये आता आपण तयारी करून जर हे पाडून घेतलं नाही तर मग मात्र आपला अवघड आहे आता जर आपण झोपेचं सोंग घेतलं आणि लढ दामूहांना तू लढत राय आम्ही बसतो पाहतो जमणार नाही पाणी असू द्या पाऊस असू द्या आपल्याला झगडायची सवय आहे वावरात सोयाबीनच्या घातीचा विचार करा आणि आता आपल्याला सुद्धा सवय करावं लागल लढल्याशिवाय आपल्याला कोणी देत नाही हे मात्र नीटपणे तुम्हाला आम्हाला ध्यानात ठेवावं लागल आता घराच्या बाहेर पडावं लागल गावागावात जवळजवळ तुम्ही आमच्यापर्यंत आम्ही येऊ तुमच्यापाशी गावागावात जवळजवळ आम्ही येऊ तोपर्यंत तेव्हा तव्हा तुम्हाला आम्हाला मदत करावं लागल आणि या यात्राजवळ आपण संपूर्ण फिरू आणि जर सरकार मान्य करायला तयार नसेल कारण सरकार लक्षात घ्या सरकार घाबरलेलं आहे सरकारला आपली गरज आहे फक्त आपण किती तीव्रतेनं सरकारच्या पुढे ही मांडणी मांडतो याच्यावर डिपेंड आहे तुम्ही कितीपर्यंत दामो इंगु दामो इंगुले काही मोठा नाहीये तुमच्या भरोशावर दामो इंगुले आतापर्यंत काम करतो पीक किंवा कोणाचे उपकार नाहीये तुम्ही सर्वजण लढू लागलात म्हणून पैसे पडले तुम्ही सर्वजण लढू लागाल सरसकट सात बारा कोरा होईल विश्वास ठेवा नक्की होईल आणि जर कमी जास्त सरकारनं केलं ना आपल्या मागण्या ऐकल्या नाही तर आपण एकतीस तारखेनंतर थेट राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वामध्ये तिथं संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यात ही यात्रा चालू आहे थेट एकतीस तारखेला निर्णय घेऊ आणि आपला याचा जर सरकारनं मान्य केलं नाही तर थेट मुख्यमंत्र्याच्या मंत्रालयावर गेल्याबगर आपण राहणार नाही हे सुद्धा तुम्हाला आम्हाला ध्यानात ठेवावं लागेल आणि आपण जायव आतापर्यंत दाखवलं आणि आता सुद्धा जायला आपल्याला काय मंत्रालयावर लागणार नाही चिंता करू नका ही लढाई आपण शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे कारण आता युद्ध आहे आपलं आहे आणि याच्यातून आपल्या शेतकरी बापाला आपल्याला बाहेर काढावं लागणार आहे आणि काढण्याची जिम्मेदारी तुमच्या माझ्या सर्व तरुण खांद्यावर आहे भावांनो तुम्हाला आम्हाला सोशल मीडिया वापरता येतं तुम्हाला आम्हाला सर्व गोष्टी करतात सोशल मीडिया सुद्धा आपण असलो पाहिजे आणि ग्राउंडला सुद्धा असलो पाहिजे जवाजवा गावात आम्ही तुमच्यापर्यंत येऊ तेव्हा तेव्हा तुम्ही तिथं हजार असले पाहिजे ह्या साऱ्या गोष्टी गोष्टी संपूर्ण तुमच्यासाठी आहे आणि तुम्हीच जर या गोष्टीमध्ये ताकद लावली तरच हे होऊ शकतं एकटा दामोहांना काही करू शकत नसतो आणि एकटा कोणीच काही करू शकत नसतो त्यामुळे तुम्हाला आम्हाला एकत्र बसावं लागल भावांनो ही सुद्धा विनंती तुम्हाला करतोय आणि काय चुकीची यात्रा उभी करतोय आपण मागण्या काय आहेत आपल्या खऱ्या अर्थानं मला सांगा तुमच्या मनाला पटत नाही को कर्जमाफी व्हावी कोणाला वाटत नाही प्रत्येक जण अडचणीत आहे आज पीक विमा ताबडतोब खात्यात पडावा दररोज शंभर लोक फोन लावतात का तर आशेचा किरण कोणाला वाटत नाही पीक विमा खात्यात पडावा प्रत्येक शेतकऱ्याला आज वाटतो माझ्या खात्यात पीक विमा पडावा पटकन पडावा कारण गरज आहे तन्नाश्यात फवारले ही फवार नाही केल्या त्याचे पैसे बाकी हे साऱ्या गरजवंत आहे भावांनो त्यामुळे मला तुमची जाणीव आहे मला माहिती की कि तुम्ही किती कष्ट उपसून शेती करताय यावर माझा विश्वास ठेवा आणि तुम्ही या यात्रेत सहभागी व्हा काही मागत नाही मी दररोज आपण ज्या सभा घेतोय ह्या दररोज आपण ज्या सभा घेतोय संध्याकाळी रूपरेषा स्पष्ट सांगतो यात्रेची काय एका दिवशी समजा आपण आज बावीस तारखेला सकाराम महाराजाचं दर्शन घेऊन लोणीवर निघणार आहोत आणि त्याच बावीस तारखेला साय गाव फिरून सायंकाळची सभा ही आपली भर जहागीरवर घेणार आहोत असाच आपण टप्प्याटप्प्यानं जाणार आहोत आज, आज माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला प्रत्येकाला या यात्रेत सामील व्हावं लागतं दोन दोन चार चार तास द्यावं लागतात आणि यावं लागतं तुम्ही आहात तर आम्ही हो तुम्हीच जर सोबत असाल तरच हे होऊ शकतं तुम्ही सोबत नसाल तर मग मात्र मायबाप ही यात्रा कठीण जाईल आणि याच्यावर आपल्याला परिणाम वाईट भोगावं लागतील त्यामुळे हात जोडून नम्रपणे विनंती करतो यायची तयारी ठेवा घराघरातून बाहेर पडायची ठेवा पाणी असू द्या पाऊस असू द्या काही असू द्या सर्वत्र व्यवस्था आपण केलेलीच आहे त्यामुळे तुम्हाला आम्हाला यावं लागल हे सुद्धा नक्की सांगतो हा व्हिडिओसुद्धा शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ दे आणि यात्रेचे पोस्टर बॅनर व्हिडिओ शेतकऱ्यावर जे जे येईल ये। ते ते या पेज होऊन तुमच्याकडून जेवढं शक्य तेवढं शक्य शक, शेअर करा माय बापांनो का शेअर करा म्हणतोय मी एकटा भांडणार आहे जिल्हा बाजू मांडायला मी एक आहे पण तुम्ही जरी सामील होऊ शकले नाही तर कुठेतरी सोशल मीडियात आहात तुम्ही शेअर करायला काय लागत नाही तर मुख्यमंत्र्यापर्यंत पोचवायला काय लागत नाही की आमच्या जिल्ह्यात आग लागलेली आहे आमचा बाप संध्याकाळची गुरंढोरं वावरात सोयाबीन राखतोय त्याला हे त्याची ही समस्या आहे ती समस्या त्याच्यापर्यंत गेली पाहिजे पीक विम्याच्या पैशाची समस्या गेली पाहिजे कर्जमाफीची समस्या गेली पाहिजे ह्या समस्या आपल्याला ताकदीनं मुख्यमंत्र्यापर्यंत आहे आणि रेतून मंजूर करून घ्यायच्या आहेत लक्षात ठेवा स्वाभिमान जनविचार यात्रा बावीस जुलैला आपण सुरू करतोय आणि त्याचा शेवट आहे एकतीस जुलैला सांगता करतोय या दरम्यान गावागावातल्या संपूर्ण तरुण पिढीनं आणि शेतकऱ्यांना मोठ्या स्फूर्तीनं आणि तात्तीनं समोर यायचंय ही विनंती तुम्हाला करतोय काही आडी अडचण असली तर आम्ही तुमच्या सोबत आहोत जनविचार यात्रेत सहभागी व्हा फोन करा तुम्हाला सुद्धा सहभागी करून घेण्यात येईल धन्यवाद थँक्यू दोन वर्ष झाले सोयाबीन घरात पडू नये कर्ज फेडायचं कसं काळ्या मातीतून सोनं पिकवलं ना आमच्या सोयाबीनला भाव ना आमच्या कष्टाला किंमत सरकार कोणतंही असो आमच्या नशिबी दगडच कुठे रोख सहन करायचं आता बस झालं आता फक्त लढायचं हो हो लढायचं कर्ज माफीसाठी सोयाबीनच्या भावासाठी आणि पीक विम्यासाठी बी जनविचार स्वाभिमान यात्रा लढा शेतकऱ्यांचा दिनांक बावीस जुलै ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत चला सहभागी हो llamada danaला सा.